आता बातमी आहे Sanjay Raut यांनी केलेल्या टीकेची. एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावर खासदार Sanjay Raut यांनी ट्विट करत टीका केली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये त्यांचे गुरु amit shah यांना भेटले असं ट्विट राऊतांनी केलंय. धर्मवीर चित्रपटात anand dighe यांचे चरण गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदे धूत आहेत असं दाखवलं. दिल्लीमध्ये गुरु amit shah यांचे चरण धुवून शिंदे यांनी आशीर्वाद घेतले असा टोलाही राऊतांनी लगावलाय. त्यांनी काय ट्विट केलंय सविस्तर पाहूयात. गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये त्यांचे गुरु amit shah यांना भेटले. धर्मवीर चित्रपटात anand dighe यांचे चरण गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदे धूत आहेत असं दाखवण्यात आलं. दिल्लीमध्ये गुरु amit shah यांचे चरण धुवून शिंदे यांनी आशीर्वाद घेतलेत. त्यानंतर मुंबईमध्ये झालेली मराठी एकजूट कशी फोडता येईल यावर दोघांमध्ये चर्चा झाली. तूर्त इतकेच, बाकीचा तपशील लवकरच.